तर शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं kokankar banti यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आणि सकाळचे वाजलेत दहा वाजलेत आणि मित्रांनो आता आमचा एक भन्नाट प्लॅन झालेला आहे. म्हणजे आम्ही जातो आता नदीवरती चाललो आहे फिरायला. फिरायला म्हणजे कांडाल घेऊन चाललो आहे दोन तीन. जर त्यामध्ये आपल्याला मासं भेटलं दिसलं म्हणजे तर आपण मासं पकडूया. तर आपली मंडळी आहेत आज दोन तीन जण आहेत. एक राज आहे, बबल्या आहे आणि आपला डेली असतो आपल्या व्हिडिओमध्ये तो वेदांत आहे. तर चला तर निघूयात आपण. कांडाल आणि सर्व सामान घेऊन गेलेत आपले फंटर लोक पुढे. तुम्हाला बघायला भेटेल या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला असाच एन्जॉय करा आणि व्हिडिओ चालू करा. आणि हा टॉमी पण आला आमचा, बघू शकता इकडे गेल्यात पुढे. चला तर काय प्राणी वगैरे भेटले तर कसे तर त्याला आम्ही सोबत नेलेलं आहे. चला तर मग आता जाऊया आपल्या नदीच्या. तर मित्रांनो बघू शकता हा आमचा बस स्टॉप आहे चिंचवाडी. अगदी सुंदरमय असं वातावरण झालेलं आहे. आणि आमचे फंटर लोक गेलेले आहेत इकडं, बघू शकता समोर. हे बघा इकडं दोघांकडे कांडाल वगैरे सगळा आहे सामान. आणि आम्हाला भेटणार आहे आता बबल्या. तर बघूया किती मजा येते. बघू शकता नजारा, जाम भारी नजारा झाला इकडं. त्याच थंडी तशी कमी आहे. हे बघा आमची घरं इकडे आहेत वरती, वरच्या साईडला, या साईडला हा आमचा रोड आहे मधून. आणि कोकणकर पेंट्या तुम्ही तुम्हाला माहितीच असेल, तो ह्या ह्या साईडला राहतो, खाली ह्या साईडला राहतो इकडे. आणि आपला कोकणचे वारकरी त्याचं घर वरती आहे त्या साईडला, तुम्हाला दाखवेल. चलो रे, हा एक पंटर आपला तयार झालेला आहे जाण्यासाठी, आपल्या मासं पकडाय. चला तर मित्रांनो काय बोलताय, तर निघाला आम्ही. आमचे फंटर लोक बघू शकता इकडे, बबले आहे, वेदू आहे आणि राज आहे. हे आमच्या नदीच्या नदीकडे जाणारी वाट आहे इकडं. असं जाम डोंगर वाट आहे ना, पुरा उतार आहे
येऊ तरी असेल नाही तर पूर्ण उतरत उतारली तरी असेल.
चांगला एकदम.
नाही मग मला
मोसम झाला कसला कडक
त्याने घाबरलो होतो मी तरी तेव्हा आमचे चारच खात तेव्हा
वाघ हवं. आणि इकडे वाघ पण दिसलेला आम्हाला, तुम्हाला दाखवतो.
कुत्रा गायब झाला आहे झवाड्यात सोडला तर.
आणि इकडे वाघ आहे आमचा बघा, इकडे ठेवलेला आहे. आम्ही या कोणतरी घाबरेल नाही. डोलो आहे, डोलो चमकतात.
आता त्याचा कलर उडाला, कलर होता अबो इथं ठेवला, इथं होता माहिती आहे.
हा बघ इकडे वाघ आहे, बघू शकता इकडं ठेवलेलं आहे. अरे मी इथं पहिल्यांदा घाबरलेला आम्ही.
पहिल्या तिथं होता रे, इथं
ह्या कसला रोड आहे बा आपला, दल नाद नाही रोड आहे आपला. ऊन पण कमी झाला रे. शाश्वती हाय मासे भेटतील अशी. काय बोलतात? हम्म
बागा साफ केला ना.
शाश्वती कमी वाटतंय समजत नाही.
शाश्वती कमी आहे,
हा शाश्वती वाटत नाही.
आई इकडं हे गाडी
भेटतील ये या दोन डाक पाच तरी भेटले पाहिजे तू. ह्या ते ह्याच उतरव या मागच्याच मध्ये दोरी लावून, दोरी लावून उतरायचं आधी.
त्याला डोलू टाकूया का आम्ही? अरे त्या नवीन कांडाच्या मला आज उद्घाटन कांडा आणि
एक नवीन आणलेले आहे आम्ही, किती पन्नास मीटरची आहे, पन्नास मीटर आहे ना रे? काय मग किती आहे ती?
ती खयपर्यंत पुरल ती मला समजत नाही, म्हणजे पुरल का आडवी माहित नाही.
ती आता टाक टाकल्यावर समजल जो किती भेटतं ती.
का?
या पुढे जंगल सफारी आमची.
काय चोरी केली
कसले तरी आम्ही पोचलेलो आता आमच्या स्पॉटवर. आणि इकडे वेदांत आहे आणि इकडे आमच्या कांडाले सर्व ठेवलेल्या आणि दोन मेन माणसं पुढे आहेत. इकडे इकडे करून ठेवतात दे. पाणी आहे का रे?
काय
पाणी आहे का नदीत? नाही सुकलाय काय? मासा ते कडक भेटतील मग आता. चला रे चला रे. आणि तुम्ही दाखव तिकडे खाली.
हा
अरे कमी झालं पाणी, जाम जामच कमी झाला आणि असं असं
काय ना तू
नाही सोडत नाही ती दगडी नाही पाहिजे. काय बोलतोय? हा हा वय नाही कशी पाणी आहे रे कमी. हे बघा इकडं समुद्राच्या लाटा,
चालू आहे बरं काय नंतर का चालू.
समुद्राच्या लाटा. तर मित्रांनो आम्ही आता पोचलेलो आहे नदीमध्ये. बघू शकता इकडे आमची बेन नदी. हे आम्ही आता आहोत ते बेन नदीमध्ये आहोत. आणि आता कांडालीसाठी लोकेशन शोधतोय कुठे टाकायचं आहे. तसं आम्हाला भेटलं आहे लोकेशन. ह्या बघा ह्या साईडला अशी टाकायची उभी आणि एक दोन कांडाली अशा आडव्या टाकायच्यात आपल्याला. आणि बघूयात किती मासे भेटतात आपल्याला. ऊन पण पडलं आहे कडक.
टाकून घ्या रे सटासटमध्ये. चला तर मग कांडाला सुरुवात करूया टाकायला.
तर आता आम्ही कांदा टाकायला सुरुवात केलेली आहे.
सुरुवात केलं
हबो फटा फटा थोडा डायरेक्ट जास्त सोडलास तरी चालेल.
का
येऊ काय? थांबा थांबा थांबा.
टाकते काय टाकतंय? ती पडणार नाही तिकडनं.
धावली कांदा.
हा एकदम ढिली सोडली,
वडून घे वडून घे,
ढिली सोडणार
चौका चौका सोड.
अशी गोल दाखव ना, अशी दाखव ना, अशी
अडकला होता रे, उडी मारताना बघत होता.
तिच्याकडे
बस बस बस. अरे अडकली ना, अडक बसली नाही कांदा.
तिच्याकडे अडकली.
बस सोडू नका.
बसते
बसते बसणार ती, पाणी असं पुढे गेला पाहिजे मला.
आता उरलेली ना दगडीत ना.
अशी अशी
दे दे, मी टाकतो तुला.
तिथे वरती सोड
इथनं सोड.
अशी कर ना त्याकडे परत नाही जाऊ शकतो. बसणार ती मला खाली नाही रे,
बसते रे, दिस नाही काय.
येईल नाही का? बसते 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 रे ती एकदम.
इकडनं सोड, इकडनं सोड, इकडनं की दगडीच्या पलीकडनं.
अशी ना
थांब,
शांत फक्त थोडा फिरव इकडे तिकडे इकडे तिकडे दाखव. मी एकच फिरव दाखव
आई जरा कांदा दाखव, तिकडे दाखव.
दाखव तिकडे दाखव.
दिसतो
सांग काय टाकून झालेलं आहे. ठेवला कशाने? बसल्या बसल्या कांडाले काम पच्चीस हो.
तर बसणार
ए भेटतील ना हो की नाही? पण या बोलत ना मोना बनतो आहे जरा
ते.
कोण भेटते यार काल्या.
ह्या. अरे मोना बनतो फुल नाही बोलत. गेली खाली रे, बसली परफेक्ट. आता नवीनचा विल्हेवाट लावूया, समजला का?
झालं असं वाटतं.
तर आता आमचे कांदा टाकून झालेले आहे.
आरामात ये.
कांदा बसलेला एक नंबर रे.
दिसत नाही रे काय खाली.
मलू पण आहेत कडकवाले. काम पच्चीस होणार आहे.
आता हे खाल्लं कसं जाव?
असा पोहोच ना इकडे ह्या साईडला.
इथं किती लागला वाटतं.
अहो लागला मासा एक, भवानी झालेला आहे. लागला भवानी झालेला आहे एक.
तर पहिला मासा लागलेला आहे.
काढून ठेव,
हे दे एक काढून दे,
मारून ठेव आहे हरम रिक्स नाही यायचे आपल्याला.
ए
काढून टाकू.
काढून ठेव.
नको येऊ दे.
नाही काढताय? दाखव दाखव वर.
दाखव इकडे दाखव कॅमेरा.
काय ला कसला मासा आहे? मलू लागलाय मलू, मलू मासा.
चल ये तू तिथनं कांड्यात जाऊ ना बाहेर ये.
पण आता इथे दूर ही करायची आहे, नीट लावायची आहे.
लागल्या की काय
दगडीवर गेले.
बघा इकडे एक मलू लागलेला आहे.
तिकडे पण लागला बाबा बाबू.
तो एक पिताकडे दोन लागलेले आहेत कडकवाले. काय रे जीवन, इथे पिताकडे कुठे इथली?
घे समोर घे अशी नाही तर अशी समोर घे.
हा तर पण इकडं मी इथं ओढून घेतो आणि तिकडं वडा आहे ना कोणतरी.
ठेव महिने लावडे.
इथला मासा कुठे आहे रे? वडू काय कणा मी वडू
गेली खालीच जाणार आहे इथं.
अबो अजून एक लागला.
मला नाही
तर आता आम्ही दुसरी कांदा टाकायला सुरुवात केली आहे.
इकडली गुलीत अडकली ही बघ, ती वरनं खाली सोड, गुली सोडून ही मा ही बघ, इकडं मागं अडकली ही बघ.
ही ना
हा
बसतंय जबरी
तिकडे घेऊन जा पाठी. हे काहीतरी कोमात लागला ते.
बसतंय ना रे,
खंय लागला
लागला तो. कळतंय की नाही?
बसलंय मजबूत.
ती
हा एके ठिकाणी सोडून घेतो. आता एके ठिकाणी सोडून घेतो. ती आरती घेतली.
तर तिकडे आम्ही आता कांदा टाकायला सुरुवात केलेली आहे.
इथून लागला, इथून लागलाय वाटतं इथं,
हरवणार त्यांची.
हा आणि काल्या सेम आहे वाटते.
इथून लागलाय वाटतं. लागलाय नाही रे असं बोललो.
दे.
आता वडत नाही
तिकडे आम्ही पहिले कांदा टाकलेला आहे.
तिथे पण देतो एक चालू करून त्यांना सांग टाकतो म्हणून. चांगली पडलेली असते सांग कांदा. काय बांधू इथं
हो शकतो.
दगडीत ठेव घुसव
या नेलांत
हम बसतेच नाही हे काय एवढा
काय
मला दिली अडकली तर पाच किलोची दांडका आहे काय? दांडका सोबत लागतो ना.
ये तू
घ्या इथे वडत घे, वडत घेतो काय.
कुठपर्यंत आली ती? आणू का कांदा ती पण
हा ते तिकडे पुढं बघू.
एकाच ठिकाणी कसं वर टाकू
इथं काय वय आणि एवढ्या टाकायला आता कुठं का वय
ती मला पुरणार नाही.
ती मी ह्याच्यात टाकला कुठेतरी मध्ये अडके. इथे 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 टाकूया मध्ये.
अंगुलीत जायचं ना तुझी वर.
हो मासा मला मासा पान
बेकार आहे ते.
पान आहे
काय थोडं टाकायचं रे ते नंतर लागू दे काय तर.
त्यालाच होता आहे तो, मला पानच हवं आहे. पानी बहुत ठंडा है, यहाँ आना बहुत खतरनाक है इसके लिए. मैन वर्सेस वाइल्ड, पानी का बहाव बहुत तेज है.
बघ नाही.
जिंदा रहने के लिए हम लोग अभी ये बिल में खनेंगे.
साप असेल त्याच्या ना काय बोल.
देखते हैं अभी सांप खाएंगे अपन.
अरे तू पुढं पुढं आलास तर ताणणार दादे. ताणल ती तांडा
का
यहाँ जिंदा रहना बहुत मुश्किल है.
ताणल ताणल म्हटलं पुढं पुढं.
तर मित्रांनो बघू शकता आमचा नदीचा नजारा आहे.
होऊ द्या लागणार आहे.
होणार नाही.
ही आमची
ठेवू कशा?
अरे मग अशी जा काय रे
बेन नदी आहे. आणि इकडे बघा हे व्हाईट दिसतंय ते सर्व कांडाल टाकून झालेलं आहे एक. आणि इकडे एक दुसरी कांडाल टाकतो आम्ही, नवीन आहे आमच्याकडे, त्याचं उद्घाटन करायचं आहे.
अरे परत अरे अशी टाकली ना इथल्या दगडीवर चढते मी.
आणि एक त्या साईड टाकलेलं आपण तिकडे. आणि हा बघा एक फंटर माशांची वाट बघतोय. आज थंडी पण कमी आहे तशी. आणि मोसम बघा वरती, सुंदरमय मोसम आहे कोकणामधला. बसताय का रे कांडा?
हे केवढा बघ ना खाली.
दगड घे,
मासा लागलाय,
दगड घे बारकीची.
बारकी दगड बघतो आता आम्ही. आणि बघू शकता इकडं नजारा.
ते झवाडे दगड घे बारकीची.
बसत नाही इथं दगड दे.
आणि हे दगड बघ आहे का बारीक, हा बघ ह्याच्या ह्याच्यात बघ
बसत नाही ना तिथं.
दगड अशी आहे ना, दगड दगड.
हे बघ.
हां काढ काढ काढ, ही दगड ही काढ बाई काढ,
अरे सोडा.
हे पण बसत
नाही खाताला पण.
<laughs> खदलून ते काय नाही काढ.
काय दिनून गंडवलं.
आणि अशा प्रकारे आमची दुसरी कांडाल टाकून झालेली आहे आता. आणि बघूया माशांचा रिपोर्ट काय आहे. काय चान्स आहे काय रे वेदांत?
हाय.
इथं हाय चान्स. मासा दिसतोय काय? मासे दिसतंय, मासा दिसतायत पण कांडात गेला पाहिजे. अरे पानी का बहाव बहुत तेज आहे. सुंदरमय वातावरण आहे, बघू शकता इकडे.
जरा जरा जरा
ते पुढं नेलंच कांडाल अशी काय? हां जात्या खाली काय त्याची पण नाही सर,
जास्त घराजवळ
बेकार विषय.
अशी डायरेक्ट फेकू काय पुढं
अशी ठेव मग
अरे उडी मार मग,
अदान तरी ठेव.
उडी मारून घेऊन जा.
त्या साईडला?
हा असं जा, ते समोर घेऊन जा.
आई धावला पाणी व्हावं होतं खाली.
आणि इकडे ये. तर मित्रांनो आमच्या दोन झाल्यात कांडाल टाकून, आता तिसरी कांडाल टाकायची आहे, ती छोटी आहे. तर बघूया इकडे काय मासे लागल्यात का आपण पहिल्या कांडालमध्ये. वरून दिसतंय का बघू, थांबा थांबा. तर मित्रांनो आता आमच्या तिन्ही कांडाली टाकून झालेल्या आहेत. एक खाली टाकले आहेत आम्ही, एक वरती आहे दोन आणि एक मध्ये टाकलेलं आहे. तुम्हाला दाखवतो लोकेशन. आणि आमचे सर्व पंटर लोक गेलेत आता. आता आम्ही चाललो आहे ते वरच्या साखळीमध्ये चाललो आहे असंच फिरायला, नदीची सफर करूया, जंगल सफर. बघूया अजून आपल्याला काय काय बघायला भेटतं आहे. तुम्हाला दाखवतो मी आता कुठे कुठे कांडाल टाकलेत आपण. आणि असं एकदम थंडगार वातावरण झालं आहे तयार नदीच्या बाजूला. हे बघा एक कांडाल इकडे समोर टाकलेलं आहे आडवी, एक इथे आहे, एक इथे टाकलेलं आहे. हे बघा एक, आणि एक टाकलेलं आहे ती वरती त्या साईडला आहे.
चला तर आता जाऊया आपण फिरायला जाऊया वरती जंगल सफारी. तर मित्रांनो आता आपण चाललेलो ते कांडाल टाकले आहेत मगाशी, ते आता बघायला जाणार आहोत आपण. बघूयात किती मासे भेटतात आपल्याला आता. चला तर मग
की काय आहे?
मग आता कांडाल काढूया आपण आता,
तर मरू दे आहे
दांडलाच आहे वाटतं.
हा थांबव मग.
बघूया किती मासे लागले आपल्याला.
एक लागला दांडकी
ते एक लागलेला मासा काय लागला रे?
दांड दांडकी
दांडलाच आहे.
दांडलीसी दांडलासा लागला बघा, दांडवसा दांडवसा
मांडव सर आहे.
आता दांडलाच नाही बंद बोल
लागलेला आहे.
मग तू जा तिकडे जाय रे,
घर ह्या काय असं भेटलं तर तिकडे बघ.
एक मासा दिला. हां
अरे इथला मासा गेला, गायब झाला.
काय सांगतो
मासा आहे ते काय गेला इथला एक, इथला एक
हा गेला का? गेवाच गेला का?
तर द्यायला लागतो रे.
मलू, इथला एक मलू
इकडे पुढे इकडे आहे ना.
थांब जरा,
मलू गेलेला आमचा एक.
हुकूम द्यायला लागतो ना.
इथं पुढं आहे वाटतं एक पिताकडे.
काय
बापरे. काय नाही
होय काय नाही मग असं काय
हा
वाचन लागत ना.
चान्स नाही रे यार, हा चान्स नाही ना काय रे वेदू?
आमचा काले आला त्यामुळे तसं झालाय.
हे हा नाही रे, नाही तर मासा भेटतं तिकडे.
हा
का कांदा भरते मग काय काय कांदा भरते ह्याच्या ह्याच्यात होते.
वाट नाही माझ्या.
तू जा.
ह्या खालच्या साईडला मासे असले तर मेन इरावमध्ये आमचा
थांब थांब इकडेच घे, ह्या साईडला
हा बोलतो
हाय काय चान्स
जाऊ काय जाऊ काय रे.
जा.
नाही इथं थांब माझ्या.
<laughs>
अगं तिथं काहीतरी वरती आहे. हा तात तास कुठलेला तात माझा कुठलेला काय नाही आता.
हाय काय हाय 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 वरच्यावर लागले एक पिताकडी.
जाऊ काय
जा ना.
हाय हाय तर बघा एक
घेऊन तयार आले
जिवंत असणार
असके बनवूया ना कोंबड्यासनी त्याला कोंबड्यासनी
नाही रे. मासे गेले काय रे? आम्ही वेदू आलाय ना.
कांदा हे आहे.
हबं एक हबं एक खवला, इथं पण एक खवला लागला, दिसला काय?
होती होती बघ आटे. हम्म
जायला जो तीन झाले मोजत जा. हा वेगळाच मासा आहे कोणता तरी.
तब तिकडे तावा इकडे
तर तिथे काय पुढे काय पुढे काय काम पच्चीस आहे एक सर्वांनी एक एक वाटणी आहे. <laughs> तलून तलून काम आहे भाजून कशा तव्यावर लागते का मिठावर.
भाजून भाजून खावा.
हाय
काय तर काय तब मेला तब <laughs>
एक दोन आहे तो पण पुढे लाईन आहे.
गांड लाईन आहे.
होय <laughs>
काय ना मान तुम्ही नको तो शब्द वापरायला आता. आवड
बघ
हाय
नमन
नमाज
का हाय मासा त्यासाठीच पण आहे तो बघ लाईनी आहे.
म म म आणि मला सांगते अंगावर भेटत ना
एकच आहे गेल्या
होय <laughs> इथे इथे आहे का बघितला पुढे?
पुढे गेले.
हाय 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 बघ सडबडताय वरच्यावर आहे, वरच्यावर का चाकला आहे.
आहेत
व्हिडिओ चालू
वेगळाच मासा आहे रे, तांबडासारखा रंगीत मासा आहे. इथे मध्ये असली मासे सर्व मध्ये असतील तिथं.
तब तो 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 हा बघ
फिश टँकला टाकतोस का?
का दिसला मा वरचा ना?
नाही पुढं काय नाही,
ना
त्या खाल्लं सुट. अरे सुटला माझ्यावर
नाही ना. हवं एक लागलाय मधी.
हा बघ
हाय हवं एक, हवं एक, हवं एक. आई सब लाईन आहे त्या मधी.
जस्ट लागला.
तिथं मेन हिराव मधी आहे त्यांचा. अरे
काय नाही. घंटामध्ये पाला फक्त आहे.
<laughs>
किती ब- आतापर्यंत किती गेलं?
पासा आहेत, पासा आठ त्याचा आठ चाकडा दिला तू ना, आठ होत आहेत.
हा आठचा आकडा आहे.
बघ सहावा आहे,
आठ नाही, अगोदर ते दोन लागले तो पण धरला कुठं.
सहावा आहे.
अरे खवड्याच्या घरी तो सरा जरा पसायच धाय पकडलं असतं.
हो इथे काय
त्याचं तोच पहिला आहे झर हे करून जायचा.
नाही तर जायचा तो लागलेला. अरे लास्ट मुमेंटला आहे.
कुठं इकडे
<laughs> होय ना?
पकड येते
मी का पकडू आता?
शी आई सवली काय गेला
ठीक आहे. <laughs> इथं बेकार आहे.
हे बेकरा
काय घर त्या हातात घेऊन कोचत काय राहत तेव्हा
<laughs> कटरी शॉट.
पुढे नाही काय येत येत नाही ना तोय मी
काय कोण तू? नाही.
त्याच कोचत पर्यंत टाइम कोण असा हातात घेवा रे.
हाय काय?
हातात तो म्हणजे बेकरा.
काय नाही संपला.
हाय नाही जो
याला हात काय सांगतो गांड हाय
गाड कांदा रिकामी आहे.
एक खया दिसत नाही या खया
काय झाड हा काय खाली
होय यार.
ह्या काय काय मस्त ह्या का बघ हा बघ.
खया खाली खय मध्ये काय?
केवढा आहे तो काय फक्त हाय
हा दिसला दिसला. मलू नाही आता खवला आहे.
खवला.
मी मी फक्त मलू फक्त काळा दिसतंय का? हरवणी मी फक्त काळा दिसत नाही का?
दादा उद्या आपल्या चौघा आहे की
हरवणी हे बघ लाईन आहे इथं,
त्या आहे अरे दोन असल्यावर लाईन होते असले.
फुल लाईन आहे,
तसं आमच्या भिंतीत काय होतं
तर युट्यूब आहे जर व्हिडिओ काय आता काय बोलू
लाईन आहे अंगाची.
व्हिडिओ मध्ये नाही काय
हा भेटत नाही इकडं, आपल्या साईडला असतो बाहेर गावाला बघ.
नाही बाहेर बाहेर गावावर
अबो तीन,
कळते ह तीन लाईन आहेत तीन बघ. काम पच्चीस झालेला इथं. हे तुझा आकडा झालेला हवं एक चार, हवं दोन इथं परत आहे.
अबो चार, अबो दोन, अबो दोन,
पण आहे.
तुझा आठचा आकडा झालेला आहे कंप्लीट.
अरे तर खरबी ब
हवं मी दोन एकाच जागेवर आहेत. लय मावरा भेटला आहे.
तर गावना करत होत.
हो खरबीन खावला नवीन मासा तयार होतो बघ. हबो एक पाटी काय बाय
अबो एक
लास्ट एक आहे
आता दिसत
हाय हाय हबो
हाय जरा आता काय या
लास्टला लागलेला
काय विषय लागलाय तरी जाम जाम.
संपला संपला आता याच्या पुढे नाही आता
आता गेम आहे पुरा येता बाय.
हवं इथे काय तरी भरपूर लागले, दहा एक लागले असेल तरी. नाही ना म्हणून
हा नाही विषय किती
बाजार उठवा.
शेवटचा खायचा रे.
डायरेक्ट हे असेल बघ.
ही पुढची पुढची त्याच्या पुढं गुंडलता एकत्र.
चला तर
अजून एक गावाचं
आपल्याला भेटल्या दहा खवले. तिकडे एक तांडेल उभा आहे, तुम्हाला दाखवतो झूम करून.
धरा.
गुरपड गुरपड.
माझी इथली कर रे व्हिडिओ.
पाच पाच आहे. काम पच्चीस झालेलं वाटतं. तिकडे घेऊन गेले म्हणजे मासा आहे ना हिच्यात ना,
मासा नाही यार, पाण्यावर.
पाण्यावर आहे.
दणकवून नेतात ते मासं मोठं असतं तर. ह्यांनीच नेलं वाटतं कांडाल तिकडं.
आई जवळ एक एक ना तरे तरेच आहेत
हो,
आई जर ह्य इथं आहेत
दणकड आहेत पण लागले ते.
लागले दणकट असा भूत.
हो बघा मलू
ह्या मान्य करू.
हा मान्य.
मलू
आता पुढं नाही काय?
चल तू पुढं पुढं हो.
ह्यांनीच
नाही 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 पुढं कायच नाही.
मलू मासा बघा. एकाच जागेवर तीन आहेत, पुढं काय नाही पण
तेवढं बाबल्या बरोबर तेवढं एक पण नाही पुढं
एवढंच ना, तेवढंच तेवढंच. तर लास्ट टोकावर असलं तर
पण दगडीत राहिली ना, दगडीत म्हणून तर गावलं म्हणून आता दगडीत टाकायची.
ही दगडी टाका पाहिजे झाली.
मुलगी हवं तर दगडीत पोयकाडात
काय नाही पुढं
कायच नाही.
श्यामायणाना पण नाही.
एक आहे
कांड्याला असते.
काय
हाय हाय एक आहे एक आहे तरंगत आहे,
इथं नाही काय पाहिजे होती.
जिवंत आहे. हो दोन आहे एका जागेवर.
खबर खबर
जाय आला आहे. ही दगडी टाका पाहिजे ही झाली नाही, काम झालं असतं.
गेलं तर चालेल
संपली का अजून? हाय पुढं
चालेल
हा तिथपर्यंत ती बघ ती बघ तिथपर्यंत.
हाय इथपर्यंत हाय.
पण हाय नाही का आता ते लास्ट होते एवढंच येत नाही एका येत असं.
लास्ट पाच सहा भेटलं मला ते.
मला हिच्यावरच जरा विश्वास होता, ते काय विश्वास नाही बाबा. ती माझ माहित होतं तिच्यात काय लागणार नाही.
आई झाड थर्माकोल अडकला रे.
आहे का लास्टला उठवणीचा आहे का एक ना?
लागलाच नाही हे पुढं, पण ती दगडात थांबलीच नाही ना तिकडं.
हां हो चल, पाच सहा भेटलं याच्यामध्ये.
झालं ना तेव्हा म्हणजे लक्की आहे ही अंदाज लक्की आहे सर.
अशी टाकता ना इकडे, अशी अशी टाकलं अशी बघ तरी भेटलं असतं.
अरे
लॉक लॉक
बोला
लॉग
म्हणा मारते.
हो इकडे मासे लागलेले आहेत. खवला मासा आहे
आई सवाड्यानं काय बघ गेलंय.
आणि इकडे मलू आहेत आणि ह्या साईडला पण लागलेले आहेत मलू सर्व आहे, काले मलू आहे.
मलूच आहे खंडर मलूच आहे सर्व.
एक काहीतरी आटा तुटला रे.
होय थांबता एक असा एक फोटो काढतो.
पाना पाना काय असा करायचं
खयचा तुटला याची गाण लय रे पातळ तंबूस.
किती बघ वाजले किती? पाचचा तीन तीन किती आहे ना
दीड वाजला, दीड. सॉर्टिंगचं काम चालू आहे इकडे आमचं आता. हो का तांडेल <laughs> वेदांत तांडेल येतात काय इथं? मी दणकट लागलेत तीन.
पाटल्या सगळी पाटल्या
सकाळी आदरच म्हणतात, आदर लगेच तयार.
जायचा होता.
हा हा कसला मासा आहे रे, नवीन टाईपचा व्हाईट मासा, व्हाईट मासा, व्हाईट मासा. ह्या कांड्याचा काढून झालेला आहे मोहरा, बघू शकता इकडं काम पच्चीस. आणि ह्याच्यातला काढायचा आपल्याला आता. तिथंच लावून ठेव.
गाड त्या अडकल फाटत फाटत नाही अडकल ती.
हे बघा ह्याला लागले. काम खवला मासा
केरळ चालू.
संपलंच मासा, मासा संपले. बघ तांबडा मासा, कांबड मासा, कांबड मासा.
काय घ्यावं टाकलं त्याला
सांगतेस कुठचं मासा
अबे मजा इकडं हे काय तुझ्याकडं
सांगत नाही वेदू आमच्यासाठी ना.
आई झावाडन कसा अडकला.
कसला मासा आहे रे हा? वेगळाच खावले कशी रे बघ
कमेंट मध्ये सांगा.
खवले. कमेंटमध्ये सांगा तुम्ही,
काय खायचं मग खवला उलकत नाही तू
वेगळा टाकतो तुम्ही. है ना, निला आहे बघ,
एकदम खर खर खरबीचा प्रोडक्ट आहे.
त्या पिच्चाकडं असं
होय ना,
कुठचा
आई झावाडा काय बोलणार.
हे मेरा पिच्चाकडा
पिचाकडा आहे ना, पिच्चाकडा पिच्चाकडा
बघ हागला.
पिच्चाकडे हो. काय करतात आईस
अरे काय करू ब, सकाळची लागला मासायला.
हागला बा तरी टाकला ना
कोतल पुरं खराब झाला.
कुठचा?
तरी गेला मग तुम्ही
हा मारलेला ता.
हा हा हा
चुकलं.
काय झालं असतील तर काढून टाका. तुला मलिया काढल्यास का?
ते फक्त चुल तर पाण्यात तर काढतो था.
बेफड
ती माती जाऊ दे राहिली.
सॉर्टिंग करू असा फोटो काढू शकतो का असा व्हिडिओ चालू असतो मग नवीन टाईप आहे.
हा हा.
पिशवी आणजा. अच्छा दोन ठेवली ना ती पिशवी तिकडे तिकडे टाक.
बघा आम्हाला इकडे एवढे मासे भेटले आहेत आज. हे खवले मासे आहेत आणि हे इकडे मलू आहेत, बघू शकता. तिकडे कांडाल धुवायचं काम चालू आहे आणि जाण्याची तयारीमध्ये सर्वजण.
काय चित्तिया माणूस आहेस ना तू.
तर मित्रांनो आता आमचं झालेलं आहे कांडाळ टाकून, चालला आहे सर्व आता घरी घरच्या वाटेने. बघू शकता इकडे
अरे खाया ये भोसडीच्या, काम करायला नको ये.
<laughs>
दम नाही रे चालत. बाप आहे.
मी बोललोच नाही यार बिर्याणी म्हणून.
जंगल वाटेने चाललो आहे घरी आता आपण.
तू दाखव कसं सांगतोय.
चला तर भेटूयात आपण आता लवकरात लवकर. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहोत घरी आणि आता भेटलेली मच्छीचा रस्सा बनवूया मस्तपैकी आणि भेटूयात लवकरच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.